पाच एप्रिलला वर्तमानपत्रामध्ये जाहीर झाल्याप्रमाणे एकनाथ शिंदे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे कोल्हापूरमध्ये येणार असल्याचे आम्हाला वर्तमानपत्रातून समजले. कोल्हापुरातील जे काही दोन्ही मंत्री आहेत यांनी निवडणुकीपूर्वी आणि काही आमदार हे आहेत यांनी निवडणुकीपूर्वी जी भूमिका शेतकऱ्यांना समर्थनात घेतली होती शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात, ती आता बदललेली आहे. खाजगीमध्ये ते सांगतायत की आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे. मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे, यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे, पण यांनी भुदरगडमध्ये प्रचारासाठी आल्यानंतर आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना, हजारो शेतकरी त्यांच्या भाषेत जर सांगायला त्यांच्यासमोर सांगितलं होतं की शक्तीपीठ महामार्ग तुम्हाला नको ना तर आम्ही तो रद्द करतो. विमानतळावरती जेव्हा आम्ही त्यांना रास त्यांचं आंदोलन केलं अडवायचं, तेव्हा देखील शिष्टमंडळात त्यांनी सांगितलं की कोल्हापूर आम्ही वगळणार आहे. अशा ह्याच्यामध्ये गद्दारी हे करणारे पक्षांशी इथपर्यंत ठीक होतं, पण जनतेशी आणि शेतकऱ्यांशी जर गद्दारी करणार असाल तर हा छत्रपती शाहू महाराजांच्या आणि छत्रपती शाहू महाराजांच्या कर्मभूमी असलेली शिवाजी महाराजांच्या इथं कर्मभूमी असलेला हा कोल्हापूर जिल्हा हा हे अन्याय कधीही सहन करणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही अडवून दाखवणार. साधा एखादा तरुण जो आहे विडंबन करणारा, व्यंग करणारा आणि गाणी म्हणणारा जर काम कुणाल कामरासारखा यांना एवढा झोमत असेल आणि पूर्ण राज्याची पोलीस फोर्स त्यांनी त्याच्या मागे लावलेली आहे, आमच्याही मागे लावतात आंदोलन करतो म्हटल्यानंतर, पण आम्ही त्याला भीक घालत नाही. मग असं कुणाल कामराचं गाणं तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यातील शब्द आणि शब्द वाटला, तर त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मुद्दा घालून आम्ही एकनाथ शिंदेच्या समोर सांगणार आहे की हे गाणं आता आम्ही म्हणतोय बघा तुमच्या समोर, तुम्ही लावा बघूया काय करताय. भारतीय राज्यघटना आम्हाला अभिव्यक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे पाच तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उधळणार असेल, त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही. देवणे साहेबांनी आता सांगितलं खरं की घोषणा करून यावं, पण आता शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती अजिबात विश्वास राहिलेला नाही. घोषणा करतील आणि दुसऱ्या दिवशी परत मुकरतील. तर कोल्हापुरात आल्यानंतर त्यांना त्या कोल्हापुरातली खरी डोंगर, झाडी, दऱ्या जे काय आहेत, गुवाहाटीला जायची गरज नाही, कोल्हापूरचं पाणी त्यांना पाजू, कोल्हापूरचे डोंगरातून दऱ्यातून दऱ्याखोऱ्यातून त्यांना पळायला लावू, असं आंदोलन आम्ही करूच. कुणाल कामराचं गाणं देखील वाजवू, पण आमच्या आंदोलनामध्ये दोन मागण्या असतील ते महत्वाचे असतील, ते म्हणजे शक्तीपीठ महामार्गाबद्दलचा तो रद्द करण्याची मागणी तर आहेच, याच्याबरोबर दुसरा सुरा त्यांनी खुपसलाय तो म्हणजे कर्जमाफीचा. तर कर्जमाफीचा शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि त्यांनी शक्यतो मुंबईमध्येच राहावं, ठाण्यामध्येच राहावं, कोल्हापूरला यायचं धाडस करू नये. कारण आम्ही बारा मार्चच्या मोर्चामध्ये जाहीर केलेला आहे की कोल्हापूरमध्ये पाय ठेवला तर आम्ही तुम्ही आदेशांनाच पाय ठेवा, नाहीतर पाय ठेवू नका.
शक्तीपीठ महामार्ग आणि कर्जमाफीवरून राज्यभरात शेतकरी जे आक्रमक झाले आहेत, कोल्हापुरात देखील शेतकरी आक्रमक झाले आहेत. उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर असण्याची शक्यता आहे आणि याच दरम्यान या दौऱ्याला आता शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर असण्याची शक्यता आहे, या दरम्यान तुम्ही विरोध केलेला आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी राधानगरी भुदरगडमध्ये एका सभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द केला अशी घोषणा केली होती आणि त्यांनी तो दिलेला शब्द पाळावा आणि कोल्हापूरमध्ये यावं, आम्ही चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत करू. अन्यथा त्यांना उद्याच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने लोकशाही मार्गाने आम्ही प्रत्येक ठिकाणी निदर्शन करणार, त्यांच्या दौऱ्याला आम्ही कसल्याही परिस्थितीत विरोध करणार.
नेमकी मागणी काय आहे?
शक्तिपीठ महामार्ग हा पूर्ण सर्व जिल्ह्यातून रद्द करावा अशी शेतकऱ्यांची प्रामुख्याने मागणी आहे. आता बघायला गेलं तर मुळात शेतीचं क्षेत्र हे कमी प्रमाणात आहे, अल्पभूधारक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आणि जे जास्त शेती असणारे शेतकरी अल्पभूधारक होणार आहेत आणि अल्पभूधारक शेतकरी भूमी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळं शंभर टक्के शेतकऱ्यांचा ह्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा रद्द जो केलेला आहे, त्याच्या अगोदरची घोषणा केलेली आहे, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करावी असं आम्ही त्यांना निक्षून सांगतो.
खरं तर लोकप्रतिनिधींनी जे शब्द दिला होता, एकनाथ शिंदे म्हणतात, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हा तिने शब्द फिरवला असं म्हणायचं आहे?
आता तसंच दिसतं ना सरळ सरळ, कारण रद्द केला म्हणून सांगितलं, त्याची अधिसूचना काढल्या म्हणून सांगितलं, प्रत्यक्षात मात्र पुन्हा आता तो रस्ता होणारच आहे. त्याच्यासाठी आखणी करायची, त्याच्यासाठी आता बऱ्याच जिल्ह्यांच्या मध्ये नोटीस आल्यात. म्हणजे अशा पद्धतीने एकंदर लोकांना हे महामार्ग करायचाच ही भूमिका घेऊन ते काम करायला लागलेले आहेत सध्या तरी.
तुमची जमीन किती जाणार आहे?
माझी तीन एकर जमीन जाते त्याच्यात, तीन एकर.
तीन एकर. अशी ही जमीन कुठे आहे नेमकी? कोल्हापूरला लागून.
कोल्हापूर पासून एक चौदा किलोमीटर अंतर आहे माझं. काळी जमीन आहे, ज्या जमिनीमध्ये पूर्वी कुरडू येत होता त्या जमिनीमध्ये आज भाजीपाला आणि इतर माध्यमातून वर्षाला लाखो रुपये आम्ही मिळवतोय. त्याच्यामध्ये माझं संपूर्ण कुटुंब काम करतं आणि खरं तर शेत शेतीसारखा उद्योग अखंड जगामध्ये दुसरा नाही आहे. कारण शेतीमध्ये सातत्यानं काम चालत असतं आणि सातत्यानं तिथं मजुरांची आवश्यकता असते आणि मजूर काम करत असतात आणि अतिशय हेल्दी काम या शेतीमध्ये होत असतं. जसं कारखान्यांच्या मध्ये तुम्ही गेला तर वेगवेगळे रोग बघायला मिळतात, शेतकऱ्याला मात्र कुठला रोग होत नाही. आयुष्यभर शेती केली तरी त्याला काही होत नाही, तो उलट पुन्हा, पुन्हा अजून चांगल्या पद्धतीने जगू शकतो. म्हणजे हे त्याच्यातलं गमक आहे. पण हे शासनाला का समजेना हे आमच्या लक्षात येणं झालं.
तुम्हाला योग्य वाटतो शक्तीपीठ मार्ग योग्य वाटतो का?
तर योग्य वाटत नाही ना, कारण गरज नाही.
काय गरज नाही.
म्हणजे एकतर तुमचा रत्नागिरी नागपूर समांतर रस्ता आहे त्याला, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही हा ग्रीनफील्ड हायवे करायला, म्हणजे जी शेती लोकांनी कसदार बनवल्या गेल्या दोन तीन पिढ्यांनी कष्ट करून ती शेती आज ओलिताखाली आणल्या, पिकाखाली आणल्या, आणि ती शेती तुम्ही आज काय करायलाय, ती नष्ट करायचा प्रयत्न करा.
नेमक्या आता उद्या काय करणार आहे?
उद्या जिथं शेतकऱ्याला जशी संधी भेटेल त्या पद्धतीने शेतकरी याला विरोध करणार.
कर्जमाफीचा देखील मुद्दा तुम्ही घेतलाय, कारण मध्यंतरी अजित
कर्जमाफी तर आता बघा, हे रस्ता काढायसाठी त्या जगातल्या कुठल्याही बँकेचं कर्ज आणून हा रस्ता करायचा विचार करायला आहेत. पण तेच जर हा शेतकरी जसं कारखान्यांना तुम्ही हे दिलं, पैसे दिले, त्यांचा कारखाना चालावा म्हणून, शेतकऱ्याची शेती चालावी असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे शेती बंद पाडायची, जगातला सगळ्यात चांगला उत्कृष्ट व्यवसाय तुम्ही बंद पाडायचा विचार करायला लागला.
निवडणुकीआधी देवेंद्र फडणवीस असतील किंवा या सगळ्या मान्यवरांनी सांगितलं होतं की कर्जमाफी करू. आता अजित पवार म्हणतात की आर्थिक परिस्थिती नाही, त्यामुळे कर्जमाफी आता सध्या तरी होणार नाही.
हेच म्हणजे शब्द फिरवायला लागलेत. शब्द फिरवणे हे त्यांचं कौशल्य आहे आणि त्या कौशल्याचा वापर करून जसं महामार्ग रद्द करतो, शक्तीपीठ रद्द झाला, पुन्हा तो शक्तीपीठ टाकायला लागलेत, कर्जमाफी करतो, पुन्हा इकडं कर्ज कर्जमाफी रद्द म्हणजे करणार नाहीये.
मग आता तुम्ही बैठक घेतलेली आहे, उद्याच्या दौऱ्याला एकनाथ शिंदेच्या विरोध केलेला आहे, पोलीस ताब्यात घेण्याची शक्यता आहे, कशा प्रकारे गनिमी काव्याने आंदोलन होणार?
हे बघा, लोकशाही मार्गानं जे करता येईल ते आम्ही करणार. प्रशासनानं समजा आमच्यावर दबाव टाकला, प्रशासनानं आम्हाला ताब्यात घेतलं, हा प्रशासनाचा भाग आहे, त्यांनी ठरवायचं. त्यांना अयोग्य वाटत असेल आमचं आंदोलन तर ते करतील त्यांच्या हिशोबानं
सभेत घुसण्याचा इशारा देखील दिलेला आहे शेतकऱ्यांनी.
जे जमेल ते. कारण शेवटी शेतकरी आहे, शेतकरी काय असा एका रेषेत बसणारा माणूस नाहीये, तो त्याच्या हिशोबानं, कारण त्याला सगळं कासरा आहे त्याच्या हातात, त्याला सगळं समजतंय कुठल्या बैलाला कसा वटणीवर आणायचा, आणि त्यात शेतकरी खूप तरबेज आहे.
तुम्ही एकनाथ शिंदेना किंवा सरकारला काय आव्हान असणार आहे आता?
सरकारला हेच आव्हान आहे की तुम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करा,
कर्जमाफी
कर्जमाफी तर द्यायलाच पाहिजे, कारण तुम्ही दिले ना आता कारखानदारांना, सगळ्या देशातल्या सगळ्या कारखानदारांना तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कर्जमाफी द्यायला लागलाय, मग शेतकऱ्यांना काय घोडे मारले?
त्यानं काय चैनी करायचं करायसाठी कुठलं कर्ज काढलेलं नाही. शेतकऱ्याने आपली शेती डेव्हलप करण्यासाठी, विकसित करण्यासाठी घेतलेलं कर्ज आहे आणि ते माफ व्हावं ही अपेक्षा आहे.
त्यामुळे उद्या एकनाथ शिंदेना विरोध मोठ्या प्रमाणात.
निश्चित निश्चित शेतकऱ्यांचा याला विरोध असणार आहे.
तर आपण बघ तर आपण बघितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या कोल्हापूर दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे आणि शक्तीपीठ महामार्ग असेल, कर्जमाफी असेल, या मुद्द्यावरून कोल्हापुरात देखील शेतकरी आक्रमक झाले आणि सरकारने शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, कर्जमाफी दिलेला शब्द देखील पाळावा, अन्यथा उद्या सभेत घुसून शेतकरी पद्धतीने किंवा शेतकरी त्यांना विरोध करतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याला विरोध केलेला आहे. ह्या निर्णय न घेतल्यास सरकारच्या विरोधात आंदोलन करेल आणि सभेत घुसण्याचा इशारा देखील या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.